पाय मुकी मुकीवला पाय.
vasai-virar परिसरातील पालकांसाठी ही एक अत्यंत गंभीर आणि सतर्कतेची बाब ठरते. नायगाव येथील खोचिवडे गावात शाळकरी विद्यार्थ्यांना पळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तृतीयपंथी टोळीला स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखून पकडले आणि थेट vasai पोलीस ठाण्यात नेले. ही धक्कादायक घटना गुरुवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली. सेंट जॉन बॉस्को शाळेतील विद्यार्थी सिया मणाचे वयवर्षे बारा, एंजल मणाचे वयवर्षे चौदा आणि गौडविन मणाचे वयवर्षे नऊ हे तिघेजण सायकलवरून शाळेतून घरी जात होते. त्यावेळी तीन तृतीयपंथी व्यक्तींनी त्यांना अडवले आणि चाकू दाखवून जबरदस्तीने एका रिक्षामध्ये बसवण्याचा प्रयत्न केला. मात्र हुशारीने वागलेल्या मुलींनी तेथून पळ काढत आपला जीव वाचवला. घटनास्थळावरून थोडं पुढे गेलेल्या गौडविन मणाचे या नऊ वर्षाच्या विद्यार्थ्यालाही टोळीने पळवण्याचा प्रयत्न केला, पण त्यानेही प्रसंगावधान राखून तेथून धूम ठोकली. विद्यार्थ्यांनी घरी जाऊन सर्व घडलेला प्रकार पालकांना सांगितल्यानंतर संतप्त पालकांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी आरोपी तिन्ही तृतीयपंथीयांना आणि संबंधित रिक्षा चालकाला ताब्यात घेतलं आणि थेट vasai पोलीस ठाण्यात नेलं. सध्या vasai पोलिसांकडून या प्रकरणात संबंधित आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज दुपारच्या सुमारात एक वाजता माझ्या मुली स्कूलमध्ये घरी येत होत्या. सकाळी से सेंट जॉन बॉस्को या स्कूलमध्ये जातात आणि स दुपारच्या वेळी त्या बारा पस्तीसला तिथून त्यांची स्कूल सुटते. दुपारी एकच्या सुमारात त्या घरी येत होत्या. तिथून ते खोचवाडा गावाच्या पुढे दहा मिनटं इकडे एक कुरणाडी असं एक गाव आहे, तिकडे एक रिक्षा आणि दोन असे छक्के तिकडे उभे होते आणि माझ्या मुलींना त्यांनी सांगितलं का आता तुम्ही माझ्या ताब्यात आल्या तर मी तुम्हाला आता घेऊन जाणार सांगते. त्यांना चाकू दाखवला तर खूप घाबरल्या, त्या तिकडे जोरजोरात ओरडायला लागल्या. कशा पशा ते तिकडून ओरडत ओरडत निघून पळून पुढे गेल्या. त्याचे ते झालं. त्याच्यानंतर अजून एक माझ्या भावाचा मुलगा गॉडविन मनाचे, तो त्याच्यानंतर त्याच्या मित्राबरोबर तिकडून आला त्या सव्वा एकच्या सुमारात काहीतरी. तेव्हा त्याला पण त्यांनी त्या त्या दोघांनी तोच प्रकार केला. त्याला पण सांगितलं का तुम किधर जा रहे हो, तर त्यांनी हिंदीमध्ये सांगितलं त्याच्या मित्रांनी की हम लोग घर पे जा रहे हो. तर त्यांनी सांगितलं का तुम्ही आता घरी जायचं नाही सांगे आणि आमच्या ताब्यात तुम्ही आता आल्याच सांगते, आता रिक्षात बसा आणि चला सांगते.
आम्ही जेव्हा येत होते ना स्कूलमधून, तेव्हा आम्ही आलो तेव्हा ते लोक तिथे उभे होते आणि आम्ही तो आम्हाला बोलला की आता तुम्ही कुठे जाणार, आता तुम्ही आमच्या हातात आलात आणि चाकू काढून आम्हाला घाबरवलं. तर आम्ही तिथून पळाले. किडनॅप करने को लडकी बच्चे मिल गए, जल्दी आओ. तर ते माझा भाऊ बोलला की हे आपल्याला किडनॅप करायला आले, धाव. तर हे लोक पळून गेले तिथून. आणि मी आमच्या घरून जाऊन पप्पाला सांगितलं, तर आमच्या पप्पाने अख्ख्या गावाला सांगितलं, तर सगळेजण आले. पण गाव लोक होते ना आमचे जास्त, तर त्यांनी शोधून आणलं.
मी येत होते ना, ते आमच्या घरी आम्ही जात होते, माझा फ्रेंड आणि मी आम्ही जात होते. ते तो बोलला, किधर जा रे? ते माझा दो माझा मित्र बोलला, हम घर पे जा रहे. आणि तो पाठून बोलला, चलो बच्चे मिल गए कब्जे में, अभी आ गए, इसको किडनैप करके लेना पड़ेगा.